सध्या छोट्या पडद्यावर सर्वाधिक चर्चा रंगलीय ती मृणाल दुसानिस हिच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेची. जवळपास चार वर्षाच्या ब्रेकनंतर छोट्या पडद्याची लाडकी सूनबाई म्हणून ओळखली जाणारी मृणाल भारतात परतली आणि तिनं अवघ्या काही महिन्यानंतरच लग्नानंतरच होईल प्रेम या मालिकेतून छोट्या पडद्यावर पुनरागमन केलं. मृणालचं पुनरागमन म्हणून या मालिकेकडून प्रेक्षकांना फार मोठ्या अपेक्षा होत्या. मृणालसह ज्ञानदा रामतीर्थकर, विवेक सांगळे आणि विजय आंदळकर हे लोकप्रिय कलाकार या मालिकेत लीड भूमिका साकारतायत. मालिकेला टी आर पी सुद्धा बऱ्यापैकी चांगला आहे. पण या सगळ्या जमेच्या बाजू असूनही पहिल्या दिवसापासून लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेला ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. आणि याचं मुख्य कारण म्हणजे या मालिकेचं कथानक. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचं कथानक काहीसं वेगळं आहे. या मालिकेत नंदिनी आणि पार्थ यांचं लग्न ठरतं, तर काव्या आणि जीवा या दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम असतं. ठरल्याप्रमाणे नंदिनी आणि पार्थच्या लग्नाची सर्व तयारी होते. मात्र त्यानंतर लग्नमंडपातून नंदिनीला किडनॅप केलं जातं. परिणामी गावातील लोकांच्या दबावामुळे काव्या आणि पार्थचं लग्न होतं. दुसरीकडे जीवा नंदिनीला गुंडाच्या तावडीतून सोडवून आणतो. जीवा आणि नंदिनी लग्नमंडपात येणार एवढ्यात पार्थ आणि काव्या विवाहबंधनात अडकलेले असतात. यानंतर गावकऱ्यांच्या दबावामुळं जीवा आणि नंदिनीचं देखील लग्न होतं. आता मालिकेत जीवा नंदिनी आणि पार्थ काव्या या विरुद्ध जोड्यांचं लग्न पार पडलेलं आहे. हा मोठा ट्विस्ट पाहून प्रेक्षकसुद्धा चक्रावून गेलेत. आपल्या मोठ्या बहिणीच्या होणाऱ्या नवऱ्याशी कोण लग्न करतं, अरे हे काय चालू आहे, ही मालिका म्हणजे मानसिक ट्रॉमा आहे, अशा सध्या चर्चा रंगल्या आहेत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या प्रत्येक प्रोमोवर प्रेक्षक कमेंट्स करून नाराजी व्यक्त करतायत. ही फालतूगिरी कुठून सुचते तुम्हाला, लग्नाला उशीर झाला म्हणून कोण मेहुणीबरोबर लग्न करतं, लेखकांचा सत्कार केला पाहिजे, घटस्फोट घ्या परत लग्न करा, हे कोणत्या जगात जगत आहेत, अतिशय भयंकर ट्विस्ट आहे. स्टार प्रवाहावरची आतापर्यंत सगळ्यात जास्त ट्रोल झालेली मालिका म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या प्रोमोवर दिल्या आहेत. आता यांची मनाविरुद्ध झालेली लग्न पाहता येत्या काळात मालिकेत आणखी काही भयंकर ट्विस्ट येण्याची दाट शक्यता आहे. आता या सगळ्यावर मालिकेची टीम समोर येऊन केव्हा स्पष्टीकरण देणार की आहे तसंच ट्रोलिंग सुरू राहणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचं Manoranjan Gossips हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.